श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता लवकरच आपला पारायणाचा सप्ताह काळ येत आहे, म्हणजे नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबर आपल्या सगळ्यांना गुरुचरित्र पारायण करायचे आहे. गुरुचरित्र पारायण करण्यासाठी खरंच मोठं भाग्य लागतं. आजपर्यंत मी स्वतः एकदाच केलं आहे, पण मला चांगले अनुभव त्याचे आलेले आहेत आणि सगळे नियम पाळून मी केलेलं आहे. अगदी व्यवस्थित त्याच रीतीनं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणतात ना की मन असता पवित्र सदाकाळ करावे गुरुचरित्र, असं आहे की कोणीही करू शकतं. पूर्वी मी पण याच मताची होते की स्त्रियांनी गुरुचरित्र करू नये, मात्र ज्यावेळेस मी केंद्रात जायला लागले, केंद्रातल्या सेवा मला समजायला लागल्या, तेव्हापासून समजलं की केंद्रातला जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो वेगळा आहे आणि मोठं गुरुचरित्र जे आहे, जे आपल्याला धार्मिक दुकानात, वस्तूंच्या दुकानामध्ये मिळतं, ते वेगळं आहे. गुरुमाऊलींनी त्यातले काही म्हणजे ज्या ओव्या आहेत त्या कट केलेल्या आहेत, ज्यामुळे स्त्रियांच्या गर्भाशयाच्या पिशवीला त्रास होतो. असं ते ऊर्जा स्तोत्र, ऊर्जा आहे त्या ओव्यांमध्ये खूप ऊर्जा आहे आणि त्यामुळे उष्णतेचा त्रास होऊन गर्भाशयाला त्रास होतो असं म्हटलं जातं, असं टेंबे स्वामींनी सांगितलेलं आहे. म्हणून स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करू नये असं म्हटलं जातं. पण जे केंद्रातलं गुरुचरित्र पारायण आहे ते कोणीही केलं तरी चालतं. आणि जवळजवळ केंद्रामध्ये खूप पन्नास टक्क्यापेक्षा जास्त स्त्रियाच असतात आणि पन्नास टक्क्यापेक्षा म्हणजे शंभर टक्क्यातल्या सत्तर टक्के तर स्त्रिया असतात आणि तीस टक्के पुरुष असतात. त्यामुळे त्यांचं काही वाईट झालंय का नाही, सगळ्यांना मुलं बाळ सगळं व्यवस्थित आहे. आणि कोणतेही कोणताच देव मला नाही वाटत की कुठलं पारायण केलं म्हणून आपलं वाईट करेल, काही चांगलं काम केलं म्हणून वाईट करेल. देव सगळ्यांच्या पाठीशी समान आहे. देवाच्या दारामध्ये माणूस एक वेळ काय करतो, ह्याला थोडं देऊया, ह्याला जास्त देऊया, ह्याच्यावर जास्त प्रेम आहे, ह्याच्यावर कमी प्रेम आहे. देव तसा आहे का नाही? देव सगळ्यांना ज्याला जसं हवं तसं देव देतो. कुणाला कमी परिस्थिती, कुणाची गरीब असते, कुणाची श्रीमंत असते, हे मान्य आहे. पण त्या घरात कुणी उपाशी राहू नये याची काळजी साक्षात परमेश्वर म्हणजे आपले महाराज घेत असतात. तर गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह काळ आहे. नऊ डिसेंबर पासून आपल्याला करायचं आहे गुरुचरित्राचं पारायण. आता गुरुचरित्र पारायण म्हटलं की बायका पुरुष घाबरतात की आमच्याकडून काही चुकलं तर किंवा काही नियम तुटला तर, असं सगळ्यांना वाटतं. म्हणून आपल्याला सगळी माहिती आधी घ्यायची आहे आणि मग गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता गुरुचरित्र पारायण करण्याच्या आदल्या दिवशी म्हणजे आठ डिसेंबरला काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. आठ डिसेंबरला सगळ्यात आधी नारळ खडीसाखर घ्यायची. केंद्रात, दत्त महाराजांच्या मंदिरात किंवा मठात तिन्हीपैकी कुठेही जाऊन नारळ खडीसाखर हार महाराजांना अर्पण करायचा.
आणि त्यांना सांगायचं की मी उद्यापासून पारायण करत आहे आणि माझ्याकडून ते तुम्ही व्यवस्थित करून घ्यावं, निर्विघ्नपणे माझ्याकडून ते पारायण पार पडावं. मुजरा करायचा, नमस्कार करायचा आणि आपल्याला जे मागणं हवं आहे ते मागायचं आणि बोलून यायचं की मी उद्यापासून असं असं पारायण करत आहे महाराज, निर्विघ्नपणे माझ्याकडून ते पार पडू दे, एवढंच आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर हे सकाळी केलं, दुपारी संध्याकाळी चार पाच पोळ्या तुम्हाला लाटायच्या आहेत. पाच म्हणजे चपात्या छोट्या छोट्या केल्यात तरी चालतील. चार कुत्र्यांना आणि एका गाईला तुम्हाला पोळी खायला घालायची आहे, हे महत्त्वाचं आहे. पारायण करण्याच्या आदल्या दिवशी चार श्वान म्हणजे कुत्री आणि एक गाय यांना आपल्याला खायला घालायचंच असतं. शहरी भागात नसेल काही हरकत नाही, पाच पोळ्या करा, पाच छोट्या छोट्या पोळ्या करा म्हणजे चपाती, आणि एखाद्या झाडाखाली ठेवा. कोणत्याही जनावरांना खाऊ दे, आशीर्वाद हा शेवटी आशीर्वाद असतो. मूक जनावर हे शेवटी आशीर्वादच देऊन जाईल, भले ते मुंग्यांनी खाऊ दे कुणी खाऊ दे, ह्याचा विचार आपण नाही करायचा. नसेल तुमच्या इथे कुत्री आणि गाय उपलब्ध तर तुम्ही एखाद्या झाडाखाली जाऊन पाच नैवेद्य ते ठेवू शकता, म्हणजे पाच चपात्या तुम्ही ठेवू शकता. आता हे झालं आठ तारखेचं काम. नऊ तारखेला सकाळी लवकर उठायचं, डोक्यावरून आंघोळ करायची. जरी या दिवसात गुरुवार आला तरीही डोक्यावरून आंघोळ करायची. जोपर्यंत आपण पारायण करत आहोत तोपर्यंत दररोज डोक्यावरून आंघोळ करायची. जोपर्यंत घरात पारायण करत आहोत तोपर्यंत घरात दररोज गोमूत्र शिंपडायचं, हे न विसरता तुम्हाला करायचं. ही एक महत्त्वाचा नियम आणि अट आहे गुरुचरित्र पारायणाची. स्वच्छता आणि शुद्धता हे दोन्ही अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात आलं तुम्हाला? रोज डोकं धुवायचं आणि रोज गोमूत्र घरामध्ये शिंपडायचं, घरात स्वच्छता करायची. पारायणाच्या आदल्या दिवशी म्हणजे आता सात तारखेलाच तुम्हाला काल आज म्हणजे तुम्हाला आता आजच करावं लागेल हे सगळं जे सांगतेय ते. घर आपलं स्वच्छ असतंच, करायचंच आहे स्वच्छ आपल्याला. आणि नऊ तारखेला तुम्हाला पारायणाला सकाळी बसायचं आहे. पारायणाला बसायच्या आधी जे कपडे आपण पिरियडमध्ये घालत नाही, वेगळे दोन ड्रेस पंजाबी किंवा वेगळ्या दोन साड्या जे तुम्ही कधीही मासिक धर्मात घातलेले नाहीत असे कपडे परिधान करायचे. जे आपले ठेवणीतले कपडे असतात तेच दोन कपडे रोज धुवून रोज वाळवून तेच घालायचे, कुठलेही बाकीचे कपडे पारायण काळामध्ये घालायचे नाहीत. तर पारायणाला बसायच्या आधी घर स्वच्छ झालं तुमचं सगळं, मुलांचं सगळं होऊ दे, किंवा मग ब्रह्ममुहूर्तावर बसा, म्हणजे मग डब्यांचं वगैरे टेन्शन राहत नाही. काही टेन्शन असलं की पारायण नीट केलं जात नाही, म्हणून सरळ तुम्ही डबे वगैरे करायच्या आधी पहाटे उठून तीन साडेतीन चारला पारायणाला बसा, दोन तासात पारायण सहज होतं. आणि मग जसं आपल्याला अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे की कुठल्या दिवशी किती अध्याय, कुठल्या दिवशी किती अध्याय, असं सात दिवसाचं पारायण आपल्याला करायचं आहे. आता पारायणाची पूजा मांडणी कशी करायची हा प्रश्न पण अनेक जणांना पडतो. हे बघा, तुमच्या घरामध्ये जर जागा असेल, वेगळी जागा जिथं तुमच्या घरामध्ये कुणी लहान मुलं पळत जाणार नाहीत किंवा देव उचलणार नाहीत किंवा कुणीही बाहेरचे येऊन अचानक सावली पाडणार नाही, अशी जर तुमच्या घरात एक वेगळी स्वतंत्र रूम असेल तर एका चौरंगावर पिवळे कापड घालायचं, त्याच्यावर दत्त महाराजांचा फोटो, दत्त महाराजांची मूर्ती किंवा स्वामी समर्थांचा फोटो किंवा स्वामी समर्थांची मूर्ती ठेवायची. अभिषेक करून घ्यायचा सकाळी, त्या दिवशी अभिषेक करून घ्यायचा, फोटो असेल तर पुसून घ्यायचा, हिना अत्तर, झेंडूचं फूल किंवा चाफ्याचं फूल घालायचं महाराजांना आणि सगळ्यात आधी महाराजांकडे प्रार्थना करायची, संकल्प करून घ्यायचा. आता सगळ्यांना पाठ झाला असेल की संकल्प कसा करायचा. संकल्प करून झाल्यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी स्वामी स्तवन वाचायचे आहे. कोणत्याही सेवेच्या आधी रोज सकाळी आधी स्वामी स्तवन वाचायचे, त्यानंतर तुम्हाला एक माळ स्वामी समर्थ महाराजांची आणि एक माळ दत्तात्रय महाराजांची, म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम द्राम दत्तात्रय नमः, ओम द्राम दत्तात्रय नमः या दोन मंत्रांचा जप करायचा आहे आणि मग तुम्हाला अध्याय पहिल्याकडे वळायचे आहे. ज्या दिवशी सगळं गुरुचरित्र पारायणमध्ये लिहिलेलं आहे की कुठल्या दिवशी किती अध्याय वाचायचे ते मी इथं नव्यानं सांगून व्हिडिओ मोठा करत नाही, कारण प्रत्येक गुरुचरित्रामध्ये ते लिहिलेलं असतं की कुठल्या दिवशी किती अध्याय आपल्याला पठण करायचे आहे. त्या दिवशीचे अध्याय पठण करण्याच्या आधी म्हणजे पारायण करण्याच्या आधी एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून घ्यायचा, धूप दीप लावून घ्यायचा आणि तो जो दिवा आहे तो आपण पारायण करेपर्यंत नीट राहिला पाहिजे, हे लक्षात ठेवा. पारायण करेपर्यंत हा दिवा राहिला पाहिजे आणि उदबत्ती असेल ती राहिली पाहिजे किंवा पुन्हा लावायची, मध्ये एकदाही उठायचं नाही. म्हणजे हा खराच नियम आहे, सोयीस्कर नियम काढू नका. गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ म्हणजे चेष्टा नव्हे. एकदाही बाथरूमला वगैरे उठायचं नाही, शिंक ढेकर काही आलं तर माफी मागायची, गायत्री मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर पुन्हा तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. आणि अगदीच अगदीच जर असं असेल की नाहीच कंट्रोल होते तर वॉशरूमला गेल्यानंतर कमरेपासून खाली पाय हात सगळं धुवायचं, पाच वेळा चुळा भरायच्या आणि मग उठायचं. पण खरा नियम हा आहे की एकदा बसलं की पारायणाचे पूर्ण अध्याय झाल्याशिवाय उठायचं नाही. हा खरा नियम आहे आणि तो आपल्याला पाळायचाच आहे. गुरुचरित्र ग्रंथाचे जेवढे फायदे आहेत तेवढेच त्याचे नियम देखील आहेत आणि ते पाळल्याशिवाय त्याचं आपल्याला संपूर्ण फळ मिळत नाही. पारायण करून झालं की तुम्हाला आरती करायची आहे. घरातल्या सर्वांनी मिळून आरती करा, आधी गणपतीची आणि मग समर्थांची आणि मग दत्तगुरूंची, अशा तीन आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. आता नियम काय काय आहेत? सगळ्यात पहिला नियम ब्रह्मचर्याचे पालन. या आठ दिवसात म्हणजे या आठ दिवसात पूर्णपणे तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे. चटईवर देवघराच्या इथेच झोपायचं आहे, गादीवर सोफ्यावर बसायचं नाहीये, खाली बसायचं आहे. दिवसा झोपायचं नाहीये, मंत्र जप करण्यात दिवस घालवायचा आहे, देवाचं वाचण्यात दिवस घालवायचा आहे. किंवा तुम्ही बसू शकता, फिरू शकता, हिंडू शकता. कुणी कुणी चप्पलही घालत नाही गुरुचरित्राच्या काळात. म्हणजे प्रत्येकाचे नियम पद्धती वेगळ्या आहेत. बसायला तुमच्याकडे जर घोंगडे असेल आसन तर, तर ते घ्या, अन्यथा चटई मात्र बांबूची घ्यायची नाही. बेडशीट घ्या, वेल्वेटचं आसन घ्या, कोणतंही आसन घ्या. आणि जर तुमच्याकडे पूजा मांडायला जागा नसेल तर देवघरातच स्वामींची मूर्ती, दत्त महाराजांची मूर्ती ठेवून तिथेच तुम्ही पठण केले तरीही चालेल. अध्याय ठेवायला म्हणजे गुरुचरित्राचं पारायणाचे पुस्तक ठेवायला, ग्रंथ ठेवायला मात्र एक चौरंग किंवा पाठ करायचा आणि ते व्यवस्थित ग्रंथ झाकून ठेवायचा. कापडामध्ये एखाद्या ब्लाऊज पीसमध्ये तो ग्रंथ तुम्हाला व्यवस्थित झाकून ठेवायचा आहे आणि रोज त्या ग्रंथाचे पूजन करायचे आहे. सकाळ संध्याकाळ पूजा करायची आहे, सकाळ संध्याकाळ आरती करायची आहे. आता प्रश्न काय राहतो, ताई खायचं काय? मी तुम्हाला पारायणाचा एकदम खरा नियम सांगते. एक धान्य खाऊन तुम्हाला पारायण करायचं आहे. जेव्हा मी केले होते तेव्हा मी फक्त दूध पोळी साखर सात दिवस मी एक टाइम दूध पोळी साखर खाल्ले होते आणि एक वेळेस माझा पूर्ण उपवास होता. पण आता केंद्रात वगैरे असं सांगतात त्याप्रमाणे मी पण तुम्हाला सांगते, मी जे केलं होतं ते पण मी सांगितलं. आणि आता तुम्हाला बाकी नियम सांगते की भेंडी चालते, घोसावळे चालते, दोडका चालतो आणि कोबी वगैरे नाही. ज्याने, हे बघा लक्षात ठेवा, ज्याने गॅसेस होतात असा कुठलाही पदार्थ, चमचमीत पदार्थ या दिवसात खायचा नाही. मुगाची डाळ आणि पोळी तुम्ही खाऊ शकता, वरण तुरीचं खाऊ नका, मुगाची किंवा मसूर सुद्धा खाऊ नका. मुगाच्या डाळीचं फोडणीचं वरण लसूण कांदा विरहित, म्हणजे लसूण कांदा नसलेलं वरण पोळी तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही पहिल्या दिवशी वरण पोळी खाल्ली तर तुम्हाला सात दिवस वरण पोळी खायची आहे. जर तुम्ही पहिल्या दिवशी वरण भात खाल्लात तर तुम्हाला सात दिवस वरण भात खायचा आहे. आणि पोळी भाजीचा नियम ठेवलात तर भात खायचा नाही, पोळी आणि या ज्या सांगितलेल्या तुम्हाला ठराविक भाज्या आहेत या दुधी भोपळा वगैरे तुम्ही खाऊ शकता. ज्या शांत सात्विक भाज्या असतात त्या तुम्ही खाऊ शकता. सगळे प्रश्न खाणं पिणं झोपणं किंवा कसं हे करायचं हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. उद्यापनाचा व्हिडिओ मी नंतर करेन, कारण आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तर खूप मोठा होईल. आणि केंद्रातलंच गुरुचरित्र पारायण करा आणि ज्यांना मोठा ग्रंथ ज्यांच्या घरी आहे त्या घरातल्या पुरुषांनी ते पारायण करावे अशी तुम्हाला मी <clears throat> माहिती दिलेली आहे. नम्र विनंती करते की सर्व नियम पाळून व्यवस्थित पारायण करा. पारायण म्हणजे खरंच चेष्टा नाही, मात्र पारायण केल्याने जे फायदा होतो तो अनमोल असतो. आपल्याकडून गुरूंची सेवा घडते. वर्षातून दोन तीन पारायणं ज्या घरामध्ये घडतात त्या घरातले वास्तुदोष संपूर्ण नष्ट होतात आणि त्या घरामध्ये सुख शांती समृद्धी, गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर राहतो, आपल्या मुलाबाळांवर राहतो.
म्हणून गुरुचरित्र पारायण हे अवश्य करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.